राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई. श्रावण आज संपतोय, पाऊस तर प्रचंड आहे आणि आपल्या जो पश्चिम भुदरगडचा जो खोरा आहे याच्यात पावसाचं प्रमाण हे अतिवृष्टी होतच असते, कंटिन्यू दीपावलीपर्यंत राहतो पाऊस. आता भातं आलेत पेटरीला आणि आता ही भातांची लोंबं पडलेली आहेत, पण पावसामुळं झालं आहे काय, हे भातातनी काय राहिलेलंच नाही, याची फुलं सगळी पावसामुळं गळून गेलेली आहेत आणि आता ह्याच्यात गोटा आतमध्ये भाताचा गोटा धरणं अवघड काम आहे आणि अशा परिस्थितीत खूप मोठं नुकसान होण्यासारखं हे सगळं शिवार आहे आणि या शिवारात आता हे जर असाच पाऊस राहिला तर भातांचं प्रचंड प्रमाणात नुकसान होणार आहे आणि या नुकसानासाठी कुणाला जबाबदार धरायचं असा प्रश्न निर्माण झाला आहे शेतकऱ्यांच्यात. तर ह्यासाठी थोडं शासनानं पण ह्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे.